नमस्कार, मी प्रतिभा परांजपे. अक्षरधान कथा वाचन स्पर्धेत मी स्वलिखित कथा वाचते. कथेचं नाव आहे माझा वाटा. शुभदाचे सारखे घड्याळाकडे लक्ष होते. पाच वाजले तरी प्रसाद अजून ऑफिसमधून आला नव्हता. प्रसादने घरात पाऊल टाकताच, अहो ताईंचा फोन होता, त्या येणार आहेत. हं, मलाही फोन केला होता तिने. का बरे येणार? काही बोलल्या का? नाही. कमाल आहे, तुम्ही विचारलेही नाही. नाही, असं बरं नाही दिसत. किती वर्षांनी येते आहे? हो, पण अचानक काय कारण? कळेलच ग आली की. मला तर शंकाच येते आहे. मी विचारले तर हक्क वाटणी असं मोघम बोलल्या. बघा, म्हणजे त्यांचा पैशावर डोळा आहे. आणि इकडे बाबांनी शेवटपर्यंत ताईंचं कधी नावही घेतलं नाही. ते गेल्यावरही ताई आल्या नाहीत. हं, खरंय. प्रसादला सर्व प्रसंग आठवायला लागले. सुनंदाताई त्याच्यापेक्षा बरीच मोठी. तिचं शिक्षण झालं आणि बाबांनी तिच्यासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली. तेव्हा ताईने अशोक पाटीलशी तिला लग्न करायचे असे सांगताच बाबा खूप संतापले. पाटील खूप श्रीमंत, तरी जात वेगळी आणि बाबांना तेच पसंत नव्हतं. त्यांनी नकार दिला. मग ताईने पळून जाऊन लग्न केले. त्यानंतर बाबांनी तिचे नाव टाकले. मग ताई कधीच माहेरी आली नाही. काही वर्षांनी भाऊजी व ताई शहरात राहायला गेले. बाबांनी जरी ताईचं नाव टाकलं तरी ताईने संबंध तोडले नाही. सासरी आली की प्रसादला बाहेर भेटत असे, गरज असल्यास मदतही करत असे, पण बाबांना न कळू देता. त्यामुळे भाऊ बहिणींचे संबंध टिकून होते. प्रसादच्या लग्नात ताई आली तेव्हा सर्व मान बाजूला ठेवून अगदी वेळेवर आली. तिला पाहून बाबांचा पारा चढला होता, पण आईने त्यांना शांत केले. किती सुंदर दिसत होती दोघांची जोडी. पण लग्न लागताच आहेर देऊन दोघं निघून गेले. आई बाबांना म्हणालीही, मुलगी सुखात आहे, आता तरी राग सोडावा. बाबा मनातून वरमले, पण ताठा सोडला नाही. बाबा गेल्यानंतर इतक्या वर्षानंतर ताई माहेरी आली. आल्याबरोबर ताई बाबांच्या खोलीत गेली. त्यांच्या फोटो समोर बसून खूप रडली. शेवटी आईने तिला शांत केले. ताईला पाहून आईलाही खूप आनंद झाला. आताशा आईला बरे नसायचे, पाय गेले होते, त्यामुळे चालणं फिरणं सर्वच बंद होतं. सर्व हातात द्यावे लागे, त्यामुळे पण शुभदा चिडचिडी झाली होती. ताईने रीतीप्रमाणे शुभदाला सुंदर साडी, प्रसाद व मुलांना पैसे दिले. दोन दिवस ताईने आईचं अगदी अंघोळ घालण्यापासून सर्व केलं.
रात्री खोलीत आल्यावर शुभदाची बडबड सुरू झाली. अहो, दोन चार दिवस कौतुकानं करणं वेगळं, नेहमी करावं लागलं ना की कळेल. उगाच खोटं कौतुक, मला हेच आवडत नाही. जसं मी काही करतच नाही. तुला कोणी काही बोललं का? बोललं नाही, पण या चार दिवस करणार आणि जाणार. गेला की मग कोण आहे? मलाच करायचंय. आणि मी कितीही केलं तरी शेवटी मी सून, मुलगी नाही ना. आणि हे सगळं कौतुक आईंना खुश करण्यासाठी. वाटा हवाय ना. शुभदाचा संताप होत होता. प्रसाद न बोलता झोपी गेला. दोन दिवसांनी ताई चहा पिता पिता म्हणाली, प्रसाद व शुभदा, मला जरा बोलायचे. शुभदा सरसावून बसली. प्रसाद मात्र शांतपणे चहा पित होता. म्हणजे बघ प्रसाद, माझं लग्न बाबांच्या इच्छेविरुद्ध झालं, त्यामुळे मला काहीच मिळाले नाही. तरीही मी त्यांची मुलगी या नात्याने माझा हक्क आहेच. अहो वंस, अशी कोणती संपत्ती ठेवून गेलेत बाबा? हे राहतं घर, थोडीशी जमीन आणि आईचे चार दागिने, याला संपत्ती म्हणता? यात वाटा मागता आहे? आम्हाला पण संसार आहे, मुलीचं लग्न करायचंय. शुभदाने मनातले खतखत व्यक्त केली. शुभदा, अगं बोलू दे तिला, काय हवे ते कळू दे. तिचं म्हणणं चूक नाहीये, लग्नात तिला काहीच मिळाले नाही, मग त्यात आपली काय चूक? तो बाबांचा निर्णय होता. शुभदा रागात म्हणाली. हो ग, बाबांनी शेवटपर्यंत माझ्याशी अबोला ठेवला. डोळ्यातलं पाणी पुसत सुनंदा म्हणाली. अगं नाही ग, एकदा बोलले माझ्याजवळ ते. ताई सुखात दिसते, मी उगाचच ताणले, पण तुझ्याशी बोलायला वेळच नाही मिळाला ग. आई डोळे पुसत म्हणाली. असो, आता त्यांच्या माघारी मला माझा वाटा हवाय. पहा पहा, मी म्हटलं होतं ना. शुभदा बडबडली. काय हवं आहे? प्रसादने विचारले. मला ज्याची गरज होती ते प्रेम नाही मिळाले, सेवाही नाही केली बाबांची. बाबा तर आता नाही, पण आई तर आहे माझ्या नशिबाने. म्हणून माझ्या वाट्याचं प्रेम व सेवा म्हणून मला आई हवी आहे. काय ताई? अगं केव्हाही ये भेटायला आईला. हो, पण मला कायमची हवी आहे. मी तिला आपल्या घरी नेऊ शकते का? पुढच्या आयुष्यात मला तिचा सहवास व प्रेम हवे आहे. हाच संपत्तीतला माझा वाटा असं समज. ताईंचे बोलणे शुभदा अवाक होऊन ऐकत होती. तिला आपल्या वागण्याची लाज वाटली. तिच्या मनातला गैरसमज दूर झाला. धावत येऊन काय हे म्हणत तिने ताईंना मिठी मारली.
पण भाऊजी, त्यांचा काय विचार? प्रसादने विचारले. अरे, त्यांची पण हीच इच्छा आहे. ते येणार आहे उद्या घ्यायला. आई, तू तयार आहे? प्रसादने विचारले. आईने प्रसादकडे पाहत मान डोलावली. अरे, आपले आई बाबा हीच खरी आपली संपत्ती, असे म्हणत ताई आईच्या कुशीत शिरली. समाप्त.